मित्रांनो, तुम्ही जर हळद पिकाची लागवड केलेली असेल आणि हळद पिकाची पाने जर पिवळी पडून जर पांढरी पडत असेल आणि सुकत असतील तर आजचा हा जबरदस्त असा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, अति पावसामुळे किंवा वातावरणाचं जे काही टेम्परेचर आहे तर ते वाढल्यामुळे किंवा बुरशीच्या प्रादुर्भावामुळे देखील म्हणजे हळद पिकाची पानं हे पिवळी व्हायला सुरुवात होते. तर ज्या वेळेस अतिरिक्त पाणी होते म्हणजे जर तुमची जमीन जर वॉटर होल्डेज असेल म्हणजे पाणी साठवून ठेवणारी असेल किंवा पाण्याचा निचरा न होणारी असेल किंवा चुनखडीची असेल तर अशा जमिनीमध्ये जे काही झाडाची पानं आहेत तर ते पिवळी पडायला सुरुवात होतात आणि पिवळी पडल्यानंतर ते पानं व्हाईट होतात आणि व्हाईट झाल्यानंतर ते पानं म्हणजे सुकायला सुरुवात होते आणि गळ होते. तर मित्रांनो, आपण कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी आणि कशा पद्धतीचं नियोजन करायला हवं तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि प्रत्येक शेतकऱ्याचा हा खर्च वाचावा, तर हाच दृष्टिकोन ठेवून मी व्हिडिओ पोस्ट करत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपण ज्या वेळेस हळद लागवड केलेली असेल आणि अतिरिक्त पाऊस जर झाला तर त्यावेळेस ज्या काही हळद पिकाच्या ज्या काही मुळं असतात तर त्या कमकुवत व्हायला सुरुवात होतात आणि जे काही अन्नद्रव्य झाड व्यवस्थितरित्या अपटेक करत नाही तर त्यावेळेस झाडामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण म्हणजे हे कमी पडतं आणि हरितद्रव्याचं प्रमाण ज्यावेळेस झाडामध्ये कमी पडतं तर झाडाची पानं हे पिवळी पडायला सुरुवात होतात. काही दिवसांनी ते पांढरी होतात आणि काही दिवसानंतर ते म्हणजे करपून जातात, म्हणजेच काय जळून जातात. तर यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची, तर मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जर हळद पिकाची लागवड केलेली असेल आणि झाडाची पानं पिवळी पडत असेल, करपत असतील किंवा पांढरी पानं होत असतील तर त्यासाठी हरितद्रव्याची निर्मिती आपल्याला वाढवून घ्यायची शेतामध्ये. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे मॅग्नेशियम. तर मॅग्नेशियम हे चिलेटेड घ्यायचं आहे आपल्याला, तर 6% चिलेटेड मॅग्नेशियम आपल्याला घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियममुळे जे काही पिकांमधलं पानांमधलं हरितद्रव्य आहे ते वाढण्यास सुरुवात होईल आणि पिकाला हिरवीगार काळोखी म्हणजे यायला सुरुवात होईल. मॅग्नेशियम सोबत आपल्याला घ्यायचं आहे मॅग्नेशियम चिलेटेड आपल्याला 6% घ्यायचं आहे, याच्यासोबत आपल्याला झिंक चिलेटेड घ्यायचं आहे, ते म्हणजे 12%चं घ्यायचं आहे. तर आता याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर मॅग्नेशियम 6% 1 किलो घ्यायचं आहे आणि झिंक चिलेटेड 12% हे 1 किलो घ्यायचं आहे आणि हे आपल्याला 1 एकरसाठी नियोजन करायचं आहे आणि हे आपल्याला ड्रिपद्वारे सोडून द्यायचं आहे. मित्रांनो, ड्रिपद्वारे सोडण्याऐवजी तुम्ही जर पंपाचा नोझल काढून जर तुम्ही ड्रिचिंग करत असणार तर याचा जो रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे खूप अफलातून म्हणजे जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला ड्रिपद्वारे सोडायचं आहे आणि फवारणी कोणती करायची आहे तर मी पुढील व्हिडिओमध्ये सांगते, त्यासाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जर पानं पिवळी पडत असेल तर आपण जेवढंच अन्नपुरवठा झाडाला हे मुळांद्वारे देतो तेवढंच अन्नपुरवठा किंवा तेवढंच पोषण आपल्याला वरून म्हणजे पानांद्वारे देखील द्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या हळद पिकाच्या पोंग्यामध्ये जर अळीचं प्रमाण असेल, पानांमध्ये अळीचं प्रमाण असेल तर त्याच्यासाठी आपण कोणती फवारणी घ्यायची, तसंच बुरशीनाशक कोणतं घ्यायचं, तर संपूर्ण माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये सांगते. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक असं जबरदस्त असं हळदी पिकाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करताय. आताच प्ले स्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, अमृत पॅटर्न सर्च करा. अमृत पॅटर्न काय आहे तुम्हाला समजून जाईल. तर मग वाट कसली बघताय, डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप आणि भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये.